राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, आलोय वावरात. हां, वावरात मस्तपैकी काय काम चालू आहे पहा. हां, मी हिंडतोय पाटील की आणीत आणि नानीचं चालू आहे काम आहे ना रे.
मग आता काम करावंच लागणार ना.
हा का, तुला काम करायला आणि मी बिगर कामाचं आहे ना.
हा. तेव्हा मी असं म्हणले का?
आणि तू असं म्हणलीच नाही, पण त्याचा अर्थ तसाच होतो ना.
चालेल का?
हां,
बा भावा बहिणींना नुसते असेच म्हणत असते बघा. मी असं म्हणले तरी का? हा सांगा ना तुम्ही.
असं काय तू तसं नाही म्हणली.
मी असं म्हणले सुद्धा नाही, तेच लगेच तुमच्या मनात तुम्ही जोडायचं का काही कोण?
हां, काय काही पण कसं काय?
<laughs> मग मग तुम्ही काय म्हणले का मी बिगर कामाचा, तू काम करती.
हां, मग काय? हा, मग त्याचा अर्थ तसाच होतो ना रे.
हा का?
हा मग.
<laughs>
तर भावानं बहिणीनो, ही मका केली होती आपण, पण ती इतकी आळं नाही खाल्ली ना का बस, आळ्या जगूच द्याय ना त्याला. आणि त्याच्यात गवत इतकं झालं, त्याच्यात तणनाशक मारलं होतं पण तरी ते गवत गेलं नाही. त्या दुकानदारांना फसिलं, सारं वाटुळं झालं मकाचं बी. पण आता कसं आहे, हां, वहीन जनावराला खायापुरती इकडं बरी आहे. या इकडं दर्शिक आहे का अशी पातळ झाली आणि अशी बारीक राहिली, पण इकडं बरी आहे, इकडची चांगली आहे. हां, जेवढंच आता मुरघास करावं, पाच सहा बॅगा भरते हजार हजार किलोच्या, मग तेवढ्या ह्याच्यात राईट उन्हाळा काढायला लागन आहे की नाही. आणि आपलं कसं आहे, सगळं जनावरावर आहे पोट.
हा मग मग जनावरच आहे ना मग.
हां
लक्ष्मी तर आपण आहे.
हा का, आणि लक्ष्मण
मग लक्ष्मण आहे ना.
<laughs>
<laughs> लक्ष्मणला कसं काय काही म्हणता येईल?
असं आहे ना.
हम्म.
तर अशाच गोष्टी चालू राहत्या. संसार आहे, नवरा बायको संसाराचे दोन चाकं राहते आहे की
हा मग बरोबर आहे ना, आहे ना.
नाही. एक जरी चाक समजा बंद पडलं तर दुसरं चाक काहीच कामाचं नाही राहत, बरोबर आहे की नाही.
हा बरोबर आहे ना.
हां, म्हणून माझ्यासारखे हुशार लोक आहे का स्टेप नीट होती.
हा का?
<laughs>
<laughs>
तुला आता कळलं का?
मला पहिल्यांदाच कळलं होतं मग, पण मग काही नका बोलू.
<laughs>
<laughs> खरं आहे की नाही भावा बहिणींनो, काही काय बोलायचं आपलं असं आहे ना.
तर अति चल, मी काय चुकीचं थोडी बोललो का?
मग बरोबर आहे ना.
जनरली सांगितलं मी तुला, जनरली.
हा का? हा
तर असंच हसून खेळून चालू आहे, तिचं चालू आहे गवत घ्यायचं काम. मला पायानं काही जमत नाही.
हा
हा बा, आता सहा महिने झाले जवळपास ऑपरेशन होऊन, अजून बेल्टच लावलेला आहे. हां, ते जमत नाही, पाय वाकत नाही जादा. ऑपरेशन काय आपलं सक्सेस झालेलं दिसत नाही मला, आहे की नाही.
हम्म. मग आता साऱ्या जग दुनियाच चांगले होते ना, आपल्यालाच काय झालं बरं?
आपण कोणाचं वाईट केलं असन,
केलं असन का?
हां, मग त्याशिवाय कसं काय आपलं वाटोळं झालं पायाचं. हां, माझ्याबरोबर ज्यांचे ऑपरेशन झाले का ते एकदम चालायला लागले, पळायला लागलेत. आणि मला अजून चालताच केले रे ना तर पळायचं लय लांब विषय राहिला आहे का नाही. आपले दुःख आपल्या जवळ ठेवायचं, आपल्या मनात किती दुःख असलं ना तर हसून खेळून राहायचं आहे का नाही. बस त्याचा काय विचार करायचा. मला टेन्शन काय येतं माहिती आहे का तुम्हाला, खरं सांगू का? का आता आता समजा तरुण आहे मी, समजा म्हणजे म्हाताराच आहे तसा मी आहे ना, म्हाताराच आहे बरं का, पण समजा तरुण आहे, समजा तरुण आहे तर आताच गुडघ्यानं चालतं यायना. हां, म्हातारपणाला एका जागेवर बसल्यावर लय हाल होते, त्याचं टेन्शन येतं. पण घ्यायचं नाही, म्हातारपणापर्यंत राहायचंच नाही आहे का.
तुम्हाला कुठं जायचंय मला सांगा.
म्हातारच नाही होणार मी.
नाही, तुम्हाला कुठं जायचंय?
अरे मी म्हातारच नाही होणार.
अहो पण तुम्हाला कुठं जायचंय ते मला सांगा, मग मला पण यायचंय तुमच्या संग.
अरे पण मी म्हातारच नाही होणार. अरे पण मी म्हातारच नाही होणार ना.
मला नेणार नाही का तुमच्या संग?
अरे पण मी म्हातारच नाही होणार.
अहो पण तुम्ही मला नेणार नाही का तुमच्या संग?
<clears throat> अरे पण मी म्हातारच नाही होणार.
म्हाताऱ्याचा प्रश्नच नाही चालला. तुम्हाला कुठं जायचंय तिकडं मला नेणार नाही का तुमच्या संग?
तुला काय नेईन मी?
नाही नेणार का?
हम्म एकटा
मग हम्म मी एकट्याला जाऊन देणार नाही.
एकटा एकटा बास, एकटा बास.
एकट्याला जाऊन देणार नाही. मग मी काय म्हणत असते माहिती आहे ना तुम्हाला, गाडी मोकळी चालली तर येऊ द्या.
<laughs>
हं?
मी जर कुठे निघालो ना भावा बहिणीनो, समजा मी एखाद्या पाहुण्याचीच चाललो, कुठं जर चाललो ना, ती काय म्हणते माहिती का, मी आपण जर तिला म्हणलं तुला यायचं का नाही, आणि नंतर काय म्हणते माहिती का, अहो गाडी मोकळीच चालली तर मग येऊन द्या मला बी, आणि आधी चाल म्हणल्यावर नाही म्हणती, असं आहे आहे काय.
मग <laughs>
अशा गोष्टी आहे भाऊ, काय सांगावं तुम्हाला, जे आहे ते बरं आहे,
जे आहे ते बरं आहे. हा, जे आहे ते बरं आहे. मी पूर्ण करते ना, पूर्ण वाक्य करते पुढचं.
बरं आहे. <laughs> हा, आणि कसं जे आहे ते बरं आहे.
बघा भावा बहिणीनं, असं म्हणते नाना भाऊ तुमचे. हम्म जे आहे ते बरं आहे. <laughs>
आणि आपलं एक डायलॉग लय फेमस होऊ राहिलेला आहे.
हा मग.
कोणता डायलॉग फेमस होतो नक्की एक व्हिडिओला कमेंट करून सांगा बरं का.
हा.
हां, मला आवडन तुम्ही आपला डायलॉग कोणता झालेला आहे. इंस्टाग्रामला आणि फेसबुकला आपला तो डायलॉग आहे का लय फेमस, वा नादच खुळा डायलॉग झालेला आहे ते, आहे की नाही.
हम्म. मग
तर आमच्याकडे असं आभळ येऊ राहिले मरणाचं. काल इकडे संगमनेर भागातले पाऊस झाला, आमच्याकडे लागली होती बरोबर यायला बरं का, पण आला नाही.
हा. आता काय करायचं सांगा भावा बहिणींनो, लोकांचे गहू राहिले हे काढायचे, काहींचे कांदे आता आपले राहिले कांदे काढायचे.
आम्ही हम्म
मग सांगा बरं, सडून नाही जायचे का ते? पाऊस जर आला त्याच्यात त्या नळामध्ये जर पाणी गेलं तर एक कांदा सुईचा राहायचा नाही. हम्म काय करणार आहे निसर्ग म्हणजे.
मग आता त्याला काय करणार, आपल्या हातात आहे का निसर्ग आहे तो. निसर्गाच्या आबा ती काहीतरी जुनी म्हण होती पाय, राजानं मारलं, पावसानं झोडपलं आणि नवऱ्यानं तुडवलं, मग जायचं कोणाकडं?
हा. हा. कोणाकडं जायचं नाही, जायचं डायरेक्ट वर.
<laughs>
<laughs>
हे दप्तर जागा. हां, तर अशा गोष्टी आहेत. वातावरण बिघडलेलं आहे सध्या. हां, तर पाऊस येऊ शकतो.
हम्म. मग काय.
आता परत आभाळ भरायला लागलंय.
हा बा आलाय. दुपारी लई कडक ऊन पडलं होतं बरं का भावा बहिणींनो.
हा
असं वाटलं गेलं आता वातावरण पावसाचं, पण कायच काय, आता परत आलंय ते गंडीतर.
हम्म काय म्हणजे गणित कौर
गंडीतर असं कौर आलंय बुवा. आपल्या इकडं आहे ना म्हणत्या गंडीतर म्हणत्या, जुने लोक म्हणत्या.
गणित तर पण तू जुनी आहे का?
आमच्या सासूबाई, अहो आपल्या अक्का म्हणत्या ना मग गंडीतर आल.
आपण तू जुनी आहे का मला एवढं सांग.
आता जाऊन द्या भावा बहिणीनं, सासूचं ते काय म्हणत्या ना, उमऱ्याचं गुण लागत असं. मग आता एखादा शब्द घ्यावा.
तू जुनी आहे का?
मी नाही जुनी, पण मग सासूबाई तर जुनी आहे ना. त्या म्हणत असते अगं लय गंडी तर आलं, सुवर्ण काम करून घे.
लई गण
मी जर बसेल असले त्यांना चैन देत नाही.
हा का?
मग
मग तीच उठून ती काम करायला लागते.
त्या नाही करती, पण मला काय बसून देते नाही.
नाही.
<laughs> तीनदाच गरके घालू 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 उठून घ्या त्या आणि लगेच कामाला झोपी त्या.
<laughs> हा का?
हा, त्या नाही करायला मोकळ्या, त्या नाही करते काही काम.
नाही मग जाऊन ती करू नका करी नाही, मस्त काम केलं ना तिनं.
हम्म. मी कुठं काय म्हणते त्यांना.
हा ना मग असं आहेत या गोष्टी.
हम्म. हम्म.
तर सपोर्ट करा व्हिडिओला, लयच कमी झालं आहे आपलं आता प्रेम तुमचं.
हा ना भावा बहिणींनो सपोर्ट करा आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा.
सपोर्ट करा दर्शिक. तर चालन मग करू बंद मग.
हा अरे <laughs>
हां, हे येडी हळद काय म्हणती पाहिन मी, आणि तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ सांगेन मग मी.
हा हा.
हां, सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय.
हम्म. राम राम.